केलेली स्मॅश सर्व्हिस आहे, हलक्या हाताने केले, चांगला पास इथे दिला जातोय. साई कुवर फटका लगावलाय साईनाथच्या दरम्यान, फोर मध्ये डिपेंड करायचा होता, असफल ठरतोय. पहिलाच पॉईंट इथे मिळेल जयसाम पाटगाव संघाला. साहिल कुवर आहे अटॅकिंग झोन मध्ये, परफेक्ट लिफ्ट आणि त्यानंतर स्मॅश लगावला, परंतु डिपेंड करू शकला नाही. फोर हँड वरती होल्ड करायचा होता, रिसीव्ह करायचा होता तो साईनाथ शर्माला असफल ठरतोय. पहिला पॉईंट टेबल ऑन झालाय. यानंतर केली गेलेली ही सर्व्हिस आहे, हवे जातोय बॉल. सर्व्हिस मिस्टेक इथे पाहायला मिळाली, ताकद जास्त वापरली गेली होती, त्यामुळे पॉईंट इथे मिळालाय तो सिक्स स्टार संघाला वन ऑल. एक दमदार सुरुवात, सेमीफायनलचा पहिला सेट. प्रथमेश सुवारे, विनोद कुमार या याबी साहिल कोणे मात्र ड्रॉप पॉईंट घेण्याचा केला इथे प्रयत्न. बॅक काउंटरली पडतो का परफेक्ट स्ट्रोक आहे, ब्लाइंडेड स्मॅश आहे हा साहिल कुवर याचा. पुन्हा एकदा प्रथमेश आणि साहिल कुवर यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन पाहायला मिळतंय. परफेक्टली बॅक लिफ्ट दिली होती आणि त्यानंतर लगावलेला स्मॅश इथे पाहायला मिळतोय. पॉईंट देऊन जातोय जयसाम पाटगाव संघाला. दरम्यान प्रितेश कडून केली गेलेली ही सर्व्हिस आणि त्यानंतर इथं घेतलं गेलेला टेक आणि यावेळी पुन्हा एकदा मिळाले संधी, ब्लॉक करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल करतोय. ऋषी नागवेकर आहे जो इथे ब्लॉक करताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा मीनार, मीनार टू ऋषी नागवेकर, हलक्या हाताने ड्रॉप करण्याचा प्रयत्न, प्रथमेश तिथे तयार होतोय आणि त्यानंतर एक चांगला नेट जवळ चांगली खेळी, एकमेकाला ब्लॉक, कॉलिंग कॉर्डिनेशन थोडंसं चुकलं परंतु ऍडजस्ट केलं जात आहे आणि त्यानंतर ऋषी नागवेकरने ड्रॉप पॉईंट घेण्याचा केलाय प्रयत्न. इथे ताकद पाहायला मिळाली, बॉलला थोडीशी उंची दिली गेली, अवे गेला हा स्मॅश, त्यामुळे निराश असेल साहिल कुमार. पॉईंट इथे मिळतोय सिक्स स्टार संघाला टू ऑल. दोन्ही संघाचे दोन दोन गुण, दोन्ही संघांचे दोन दोन गुण. सप्लाय इथे दिला जातोय प्रथमेश, त्यानंतर लगावला गेलेला स्मॅश परफेक्ट आहे. तिथे आहे साई शर्मा, साई शर्माला वारंवार टार्गेट केलं जातंय. दोन चुका त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाल्यात, फायदा मिळतोय जयसाम पाटगाव संघाला. आणि यावेळी साहिल कुमार सर्व्हिस पॉईंट वरती तीन दोन पॉईंट टेबल असताना सॉफ्ट हँडचा वापर करून केलेली स्मॅश सर्व्हिस, पहिला सप्लाय इथे दिला गेला आणि त्यानंतर ऋषी थर्ड लाईनच्या दिशेने ड्रॉप करण्याचा प्रयत्न, परंतु इथे बॉलला स्टँड प्रॉपरली देऊ शकला नाही. जर्सी क्रमांक झिरो दोन घालून खेळणारा विक्रांत सुवरे, विक्रांत सुर्वे यावेळी सफल ठरतोय. Rishi Rishi Nagvekar jump and hit, Russian service, मॅचला smash service इथे पाहायला मिळाली. साहिल कुवरच्या दरम्यान चांगला सप्लाय आहे, यावेळी चांगला ड्रॉप घेण्याचा प्रयत्न प्रत्येक करूनही चांगला स्टँड इथे दिला जातोय. मीनार सफल, पॉइंट गोज टू जयसाम पाटगाव. मीनारचे प्रयत्न सरस होते परंतु बॉल मात्र स्टँड करू शकला नाही. फोर थ्री चार तीन कडवी झुंज पहिला सेट महत्वपूर्ण सेट इथे आपण म्हणू शकतो, कारण पहिला सेट जिंकल्यानंतर थोडासा दबाव आपल्याला खेळाडूंना रिलॅक्स व्हायला मिळत असतं, त्यामुळे हा पहिला सेट तेवढाच महत्वाचा असेल. पहिला सप्लाय इथे दिला जातोय मीनार, मीनार साई शर्मा, साई शर्माने स्मॅश करण्याचा केला इथे प्रयत्न, नेटवरती आदळतोय बॉल, त्यामुळे पॉईंट इथे मिळणार आहे जयसाम पाटगाव संघाला. फाईव्ह थ्री, पाच तीन पॉईंट टेबल इथे पाहायला मिळेल. दरम्यान पुन्हा एकदा jump and hit smash service, पहिला सप्लाय मिनार, मिनारने दिलेले लिफ्ट इथे पाहायला मिळते. जर्सी क्रमांक एक ने स्मॅश करण्याचा केला प्रयत्न, प्रणय जाधव सफल करतोय. उंची चांगली आहे परंतु जंप करताना इथे प्रॉपरली जंप पाहायला मिळाले नाही. आत्मविश्वास थोडासा कमी इथे पाहायला मिळतो त्याच्या जंप मध्ये. फायदा इथे मिळालाय जयसाम पाटगाव संघाला. सिक्स थ्री, सहा तीन पॉईंट टेबल इथे असताना काउंटर डिफेन्स, त्यानंतर साई शर्माचा हा स्मॅश डिफेंड केला जातोय. चांगलं ब्लॉकिंग इथे पाहायला मिळालं हर्ष मोरे आणि त्यानंतर इथे झालेली चूक जर्सी क्रमांक झिरो तीन राहुल राठोड कडून इथे चूक झालेली पाहायला मिळाले. पण जयसम पाटगाव संघाला सेवन थ्री, चार गुणांची फरक राहील जयसम पाटगाव संघाकडे. दरम्यान टॉस अँड हिट या पद्धतीने केलेली सर्व्हिस, बॉलला टॉस केला आणि त्यानंतर स्मॅश केलाय. चांगला साई, चांगला स्टँड इथे दिला जातोय साहिल कुवरच्या माध्यमातून. आणि इथे काय केलंय, इथे मिस्टेक झाले, नेक्स्ट पाहायला मिळतोय प्रथमेश सुवारे. येस, आणि पॉईंट मात्र इथे मिळाला सिक्स स्टार संघाला. फोर सेवन, चार सात पॉईंट टेबल इथे आपल्याला पाहायला मिळेल. राहुल राठोड सर्व्हिस पॉईंट वरती लेफ्ट कॉर्नर मधून केलेली सर्व्हिस, रोटेशन फाउल. Prathamesh Suvare service point वरती रशियन स्मॅश सर्व्हिस असफल होतोय. चांगला स्टँड इथे पाहायला मिळालाय. हॅलो, स्मॅश सर्व्हिस पहिला सप्लाय इथे क्लिअरली दिला गेला, त्यानंतर दिला गेलेला हा पास मॅच लागवण्याचा केला गेलेला प्रयत्न. प्रथमेश सुवारे यावेळी शॉर्ट लीप देतोय आणि हर्ष मात्र थर्ड लाईनचा वापर करण्याचा इथे प्रयत्न होता. अंदाज याचा चुकतोय, एंड लाईन अवे गेलाय बॉल, त्यामुळे पॉईंट इथे मिळेल जैसा सिक्स स्टार संघाला. फाईव्ह नाईन, पाच नऊ, चार गुणांनी अजूनही पिछाडीवरती सिक्स स्टार संघ. प्रणय जाधवने केली सर्व्हिस, पहिला स्टँड प्रथमेश, प्रथमेशने हर्ष, हर्ष मोरेने यावेळी ड्रॉप पॉईंट घेण्याचा केला प्रयत्न. मिनार आहे यावेळी साईनाथ शर्माचा स्मॅश ब्लॉक केला जातोय हर्षने आणि त्यानंतर जम्प अँड टेक इथे पाहायला मिळालाय. ऋषी नागवेकरचा प्रयत्न, बॉल जातोय अवे, पॉईंट इथे मिळतोय जयसम पाटगाव संघाला. टेन फाईव्ह, दहा पाच, प्रयत्न शानदार इथे ऋषीचे.
पुन्हा एकदा यस ड्रॉप करण्याचा विचार, प्रयत्न चालाकी दाखवण्याचा केला गेला अटॅकिंग झोन मध्ये. साई आला, कॉर्नरला अटॅक करतोय. Placement Sai, perfect rapid smash, no chance for defender. Eleven five, अकरा पाच. पॉईंट टेबल इथे अकरा पाच पाहायला मिळतोय. सहा गुणांची बढत राहिली आहे जयसाम पाटगाव संघाकडे. पिछाडीवरती सिक्स स्टार संघ. हर्ष मोरेच्या माध्यमातून केले गेलेली सर्व्हिस, स्टँड इथे दिला गेलाय. त्यानंतर ड्रॉप पॉईंट घ्यायचा प्रयत्न, चांगलं ब्लॉकिंग इथे पाहायला मिळालंय. विक्रांत यावी अटॅकिंग झोन मध्ये आणि पुन्हा एकदा साहिल कुमार, पहिल्या रजनीचा फर्स्ट नाईटचा किंग, बेस्ट स्मॅशर, रॅपिड स्मॅशर, चांगली उंची, चांगला बोलबाला आणि तेवढाच चांगला दबदबा या सामन्यामध्ये करताना साहिल कुमारला इथे पाहतोय. धमाका केलाय. पहिल्या रजनीमध्ये ही सलग पॉईंट त्याने प्राप्त केले होते. यावेळी स्मॅश सर्व्हिस आहे, पहिला सप्लाय इथे दिला जातोय. बॅक काउंटर पण त्यानंतर लगावलेला स्मॅश ब्लॉक करताना जर्सी क्रमांक ट्वेंटी वन साहिल शिवगण, शानदार ब्लॉक इथे पाहायला मिळतोय. ऋषीने स्मॅश लगावला होता जरूर, परंतु ब्लॉक भेदू शकला नाही. अप्रतिम आणि या सेट पॉइंट साठी प्रयत्न करेल या विजय पाटगाव संघ. साहिल कुमारच्या माध्यमातून थोडस बॉलला उंची देऊन केले गेलेली स्मॅश सर्व्हिस आणि इथे ब्लॉक प्रॉपर आहे हर्ष मोरे आणि हा पहिला सेट सहजरित्या जिंकला गेलाय जयसाम पाटगाव संघाच्या माध्यमातून. दमदार कामगिरी, असरदार कामगिरी, शानदार कामगिरी. पुन्हा एकदा इथे चमकलाय साहिल कुमार. सप्लाय इथे दिला गेलाय. त्यानंतर स्मॅश लगवण्याचा केला गेलेला प्रयत्न, प्रितेशने इथे चांगला स्टँड दिलेला पाहायला मिळतो. विनोद असफल ठरतोय. फोर हँड टेक करायचा होता, असफल ठरलाय साईराज शर्मा. थोडासा निराश एका एका व्यक्तीच्या चेहऱ्यावरती आम्हाला थोडीशी निराशा पाहायला मिळते, परंतु राग कंट्रोल करून आम्हाला इथे भूमिका बजवायची आणि तेवढंच काम करताना पुन्हा एकदा यावेळी स्मॅश पॉवरफुल पाहायला मिळालाय आणि इथे चूक झाले. एक पॉईंट इथे मिळेल जयसाम पाटगाव संघाला. फोर्टीन फाईव्ह, चौदा पाच, नऊ गुणांची एक मजबूत बढत. स्मॅश सर्व्हिस, यावेळी पॉईंट घेण्याचा प्रयत्न शानदार, परंतु तेवढाच लक्षपूर्वक हे प्रथमेश सुवारेच्या माध्यमातून प्रथमेश प्रथमेशने दिले. यावेळी चांगला स्टँड हर्ष मोरेकडून आणि त्यानंतर नेट पासून दूरवरती होता, त्यामुळे साहिलने मात्र इथे आपला जलवा दाखवला. पॉवरफुल आहे, उंचीचा फायदा, लाजवाब ब्लॉक साहिल कुवर याच्या माध्यमातून घेतला गेलेला हा पॉइंट आहे. लाजवाब खेळाचं प्रदर्शन जयसाम पाटगाव संघाकडून साहिल कुवर इथे करतोय. फिफ्टीन फाईव्ह, पंधरा पाच, दहा गुणांची बढत राहील. Harsh More on the mark. Smash service, पहिला सप्लाय इथे दिला गेलाय, मिळणार आहे. बॅक काउंटर तिथे देतोय आणि त्यानंतर इथे मात्र साई शर्माचा जलवा पाहायला मिळालाय. काही चुका साई शर्माकडून झाल्या जरूर, परंतु त्यानंतर कमबॅक करतोय. यावेळी परफेक्ट अँगल त्याला इथे मिळालाय.
Six fifteen. Prathamesh back counter Vikrant विक्रांतने लगावलेला स्मॅश आहे. थर्ड लाईनला टच करून जातोय. पॉइंट फरक इथे पुन्हा एकदा इथे जय सामपाटगाव संघाला. सिक्स्टीन सिक्स, दहा गुणांची बढत कायम राहील. धमाका केला जातो यावेळी जय सामपाटगाव संघाच्या माध्यमातून. विक्रांत विक्रांतने केलेली स्मॅश सर्व्हिस पहिला सप्लाय ऋषी नागवेकर आणि त्यानंतर इथे दिलं यावेळी साई शर्मा. यावेळी ड्रॉप करण्याचा प्रयत्न, साहिल कुंवरचा पुन्हा एकदा धमाका. परफेक्शन या साहिल कुंवरच्या या स्मॅश मध्ये पाहायला मिळालंय. विक्रांत विक्रांत सुर्वेच्या माध्यमातून केलेली सर्व्हिस पुन्हा एकदा मीनार आणि यावेळी ऋषी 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 यावेळी जर्सी क्रमांक ट्वेंटी वन साहिल शिवगण आहे. साहिल शिवगणच्या माध्यमातून केला गेलेला ब्लॉक पॉइंट भेटून जाईल तो यावेळी जय सामपाटगाव संघाला. एटीन सिक्स, अठरा सहा. यावेळी नेटवरती जाऊन आदळणारा हा बॉल होता, त्यामुळे पॉइंट यावेळी मिळालाय तो सिक्स स्टार संघाला. स्मॅश सर्व्हिस आहे, पहिला सप्लाय इथे दिला जातोय. त्यानंतर प्रथमेश आहे. यस, आणखीन एक धमाका करतोय. लाजवाब ब्लास्ट म्हणू शकतो आपण इथे. नो चान्स, डिफेन्स झोनला कोणती संधी न देता लगावला गेलेला स्मॅश आहे. साहिल कुंवर आहे जो सलग असे पॉईंट पिकअप करतोय. अतिशय शानदार खेळाचं प्रदर्शन पहिल्या नाईट मध्ये आणि या फायनल रजनीमध्ये ही धमाका करताना पाहायला मिळालाय. साहिल कुंवरला रोखणं इथे आवश्यक आहे. ऋषीला आणि मिनारला काहीतरी प्लॅन बदलावा लागेल. साई शर्माला आणखी शानदार खेळ करावा लागेल. यावेळी प्रीतेश लकी पॉइंट, नशिबाची मिळाली साथ. प्रीतेश कुंभार इथे खुश आहे.
हो, पण नशीब चुकून गेला त्याला.
ऋषी ऋषी टू मिनार. यावेळी ड्रॉप पॉईंट घेण्यासाठी प्रेस करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न. प्रथमेश सुवारे यावेळी चूक करतोय. ताकद थोडीशी जास्त आणि बॉलला थोडीशी उंची जास्त दिली गेली, त्यामुळे एंडला नवे गेला बॉल. पॉईंट इथे मिळतोय तो सिक्स स्टार संघाला. एट ट्वेंटी, आठ वीस, बारा गुणांची अजूनही बढत राहते. बॅक काउंटर आणि त्यानंतर प्रेस करण्याचा प्रयत्न मीनार मीनार टू ऋषी. यावेळी टच झाला होतो साहिल कुंवर याला. टच अँड आउट, त्यामुळे पॉईंट इथे मिळेल सिक्स स्टार संघाला. नाईन ट्वेंटी, अकरा गुणांनी अजून पिछाडीवरती मीनार कुर्ते. सर्व्हिस पॉईंट वरती jump and hit Russian service young boys संघाचा ऑलराऊंडर प्लेअर. ताकद जास्त, त्यामुळे एकदा नवे जाईल बॉल. सर्व्हिस फुल पॉईंट इथे मिळते जय सामपाटगाव संघाला. ट्वेंटी वन नाईन, एकवीस नऊ, बारा गुणांची बढत राहते. खूप मोठं लीड घेऊन खेळताना इथे पाहायला मिळतो जय सामपाटगाव संघ.
सुरुवातीपासून घेतलं गेलेलं लीड इथे मेंटेन करण्याचा प्रयत्न यशस्वीपणे पाहायला मिळालाय. साहिल कुवरच्या माध्यमातून smash service, no calling coordination असफल ठरलाय. यावेळी प्रणय जाधव पॉईंट इथे मिळतोय जयसाम पाटगाव संघाला. बावीस नऊ, twenty two nine. Smash service, पहिला सप्लाय आणि कम्प्लिटली रॉंगली डिफेंड केला जातोय. राठोड आहे तिथे, राहुल राठोडच्या माध्यमातून झालेली चूक फोर हँड मध्ये परफेक्टली रिसीव्ह करणं अपेक्षित होतं, परंतु हाताची दिशा कुठेतरी चुकीच्या पद्धतीने पाहायला मिळाली आणि त्यामुळे पॉईंट इथे मिळाले जयसम पाटगाव संघाला. घेतला जातो टाइम ऑफ, कारण हर्ष मोरेने केली स्मॅश सर्व्हिस. पहिला सप्लाय इथे दिला गेला. मिनार आहे, मिनारने दिलेले लिफ्ट आणि त्यानंतर स्मॅश लगावला जातोय. साईडला नव्हे, टच अँड आउट पॉईंट घ्यायचा होता, परंतु यावेळी असफल ठरलाय तो ऋषी नागवेकर. पॉईंट इथे मिळतोय जयसाम पाटगाव संघाला. Point table on one love, एक शून्य. हर्ष मोरेने केलेली स्मॅश सर्व्हिस, पुन्हा एकदा चांगला स्टँड इथे दिला जातोय. लिफ्ट दिली गेली, परंतु यावेळी नेटपासून दूरवरती होत्या, त्यामुळे ड्रॉप पॉईंट घेण्याचा प्रयत्न. प्रितेश लक्षपूर्वक खेळ आहे, यांचा डाव्या हाताने ड्रॉप पॉईंट घेण्याचा प्रयत्न केलाय तो साहिल कुंवर याने. ऋषी आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रितेश, प्रितेश टू प्रथमेश मोरे आणि त्यानंतर साहिल कुंवरचा स्मॅश इथे डिफेंड केला जातोय. यावेळी यस हर्ष आहे, हर्ष टू प्रथमेश, प्रथमेश दिले साहिल कुंवरला संधी, नेट पासून दूरवरती अंदाज चुकला, सॉफ्ट हँडचा वापर केला आणि त्यानंतर यावेळी मात्र चूक झाले. Rishi back to back mistake करतोय, अवे जातोय.
ए ऋषी, लाईन मार लाईन.
एक पॉईंट इथे मिळालाय जयसम पाटगाव संघाला. पॉईंट टेबल टू झिरो. आणि त्याच दरम्यान आमचे सहकारी मित्र पप्पू केसरकर साहेब यांचं इथे आगमन झाले. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे. विनंती आहे पप्पू केसरकर साहेब, आपण मंचावरती येऊन स्थानबद्ध व्हा. दरम्यान इथे आपण पाहतोय प्रथमेश सुवारे विनोद, यावेळी साहिल कुंवरचा धमाका आहे. अप्रतिम जंप पाहायला मिळाली, त्याहीपेक्षा सरस असा टॅप पाहायला मिळतोय. संधीच दिली नाही, डिफेन्स धमाका. स्टँड इथे दिला जातोय. यावेळी ड्रॉप पॉईंट घेण्याचा प्रयत्न आणि प्रथमेश सुवारे आणि मिनार कुर्टे एकाच संघातील दोन खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांची चलाकी एकमेकांना ज्ञात आहे, माहिती आहे, त्यामुळे तेवढ्याच सावधाचा खेळ इथे पाहायला मिळतोय. हर्ष मोरे, हर्ष मोरे तो प्रथमेश सुवारे, प्रथमेश सुवारे आणि विनोद यावेळी साहिलला दिले संधी, ब्लॉक केला गेलाय, इनसाइड ड्रॉप होतोय बॉल, त्यामुळे पॉईंट इथे मिळणार आहे तो सिक्स स्टार संघाला. पॉईंट टेबल वन थ्री, एक तीन पॉईंट टेबल इथे पाहायला मिळतोय.
उडू नका, लेट जम्प करा.
झाले. मी पाटगाव संघर्ष पाटगावच्या वतीने सन्माननीय रुपेशजी जाधव साहेब आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. यस, विक्रांत सुर्वे, विक्रांतने दिले इथे संधी आणि लगावलाय साहिलने इथे स्मॅश. असफल ठरतोय तो पुन्हा एकदा साईराज शर्मा. कोणतरी मैदानात नवीन आलाय आणि साईराज शर्मा चुकीचा खेळ करतोय, त्याचा बोल दबदबा तर नाही ना, त्याचा दबाव तर साई शर्माने घेतलाही नाही ना, हा प्रश्न इथे आता आम्हाला पडलाय. दरम्यान या क्रॉस करण्याचा प्रयत्न होता, नेट टच पाहायला मिळाली, इथे पाहायला मिळतोय टू फोर.
मॅच सर्व्हिस, पहिला स्टँड कधी कधी इथे दिलाय साहिल कुवर. पुन्हा एकदा तडाखा धमाका, सर्व काही सुपर संडेचा हा सुपरस्टार खेळाडू, जर्सी क्रमांक not seven zero seven Sahil Kubar, one man show, one man army. पण मात्र जबरदस्त ठरते, लाभदायक ठरते, लाख मोलाची ठरते. आणि त्यानंतर ऋषीने लगावलेला हा स्मॅश, प्रितेश आहे, प्रितेशने चांगला स्टँड दिलाय. लोकल बॉय प्रितेश अनुभवी असा खेळाडू आणि त्या अनुभवातनं साहिल कुवरवरती लगावली गेलेली सर्वात मोठी बोली. यावेळी पॉईंट मिळाला सिक्स स्टार संघाला. पॉईंट टेबल थ्री फाईव्ह, तीन पाच, दोन गुणांची बढत जयसम पाटगाव संघाला असताना ऋषी, ऋषीला कधी केली रॅपिड्स. हो, यावेळी सफल ठरतोय प्रथमेश सुमाडे. पॉईंट इथे मिळेल सिक्स स्टार संघाला फाईव्ह फोर फाईव्ह, चार पाच point table. Rishi match service, net touch service इथे पाहायला मिळाले, परंतु चांगला टेक इथे घेतलाय साई शर्मा. साई शर्मा टू मीनार, मीनारने दिले लेफ्ट, यावेळी ब्लॉक करण्याचा प्रयत्न असफल ठरतोय आणि कुठेतरी साई शर्माची भिंगरी एकदा पुन्हा इथे सज्ज होते आणि ज्या ज्यावेळी साई शर्माची भिंगरी उडायला लागते त्या त्यावेळी समोरच्या समोरच्या डिफेंडरची ही भिंगरी उडते आणि साई शर्माची भिंगरी इथे उडायला लागले आणि आवश्यक आहे. ओ, इथे चुकला होता, परंतु चांगला स्टँड आहे. साईने इथे ड्रॉप पॉईंट घेण्याचा प्रयत्न, जम्प अँड टेक, चांगला रिसीव्ह इथे पाहायला मिळतोय आणि यावेळी यस, पुन्हा एकदा साई शर्मा आणि पुन्हा एकदा तीच ब्रँडेड स्टाईल, उडाली भिंगरी, मिळाला पॉईंट. सिक्स स्टार संघाच्या खात्यामध्ये आणखी एक पॉईंट. सिक्स फाईव्ह, सहा पाच, सहा पाच, सहा पाच, कमबॅक करतोय साईराज शर्मा. आवश्यकता इथे ऋषी, ऋषीने लगवलेला smash, hit on net point होती आहे. डाव्या केलेली स्मॅश सर्व्हिस ऋषी, ऋषीने दिलेला पहिला सप्लाय आणि त्यानंतर इथे यावी लगावलाय प्रणय जाधवच्या माध्यमातून स्मॅश. सहा असा पॉईंट टेबल. स्मॅश सर्व्हिस आहे, सेट करून दिला गेलाय, स्मॅश लगावला जातोय. यस, लाजवाब स्टँड इथे विक्रांतच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. लेफ्ट हँडनी इथे मात्र टेक केलाय आणि यावेळी काय घडलंय आणि त्यानंतर साईराज शर्माचा स्मॅश आहे. ओ, लाजवाब आहे, काय टेक घेतलाय यावेळी मिनारने, परंतु बॉल कॅरी केला गेलेला पाहायला मिळतोय. पंचांनी इथे दंडित केलाय, पॉईंट इथे मिळतोय जयसम पाटगाव संघाला. पाटगाव संघाकडे कमाल धमाल रंगलेला हा सामना आहे. गुलाबी थंडीतला हा गरमागरम सामना इथे पेश केला जातोय आणि त्यानंतर आणखीन एक तडाखा पाहायला मिळालाय. याच खेळाची अपेक्षा आहे, आवश्यकता आहे. काहींची करडी नजर आणि त्या करडी नजरेमुळे इथे मिळालाय तो धाक आणि त्यामुळे भिंगरी मात्र इथे उडताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा कॉर्नर हर्ष मोरेचा स्पर्श एक पॉइंट देऊन जाईल जयसाम पाटगाव संघाला. नाईन एट, नऊ आठ, नऊ आठ, नऊ आठ. दुसरा set most important for both team, दोन्ही संघांसाठी खूप महत्वाचं आहे. पाटगाव संघासाठी तर लाख मोलाचा आहे. फायनलचं तिकीट कन्फर्म करणारा हा सेट असेल. दरम्यान पहिला स्टँड इथे दिला गेला प्रणय आहे आणि त्यानंतर बॉल इथे प्रॉपरली रिसीव्ह. काय कोऑर्डिनेशन पाहायला मिळालं. प्रथमेश सुवारेचं डेडिकेशन इथे पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा प्रथमेश, प्रथमेशने दिलेला हा स्टँड विक्रांत नेट पासून दूरवरती ऍडजस्ट केलं आणि बॉल ड्रॉप करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अगदी चलाकी दाखवण्याचा प्रयत्न साईराजने केला होता. यावेळी प्रथमेश सुवारे आहे, पॉइंट इथे मिळतोय. छोटा पॅकेट बडा धमाका, जम्प अँड हिट ही याची ओळख आहे, ब्रँड आहे प्रथमेश सुवारेचा. आणि इथे चूक झाले पुरता जरूर राहील. दरम्यान jumping jack, back counter, left हँडची कमाल आहे, हवे जातोय. पॉइंट इथे मिळालाय. लेफ्ट हँड स्मॅशर त्याच्या माध्यमातून केले गेले स्मॅश सर्व्हिस प्रथमेश सुवारे. त्यानंतर विक्रांतला दिलेली संधी, विक्रांतने लगावलेला स्मॅश. कॉर्नरचा खेळाडू असफल ठरतोय. पॉइंट इथे मिळतोय जयसाम पाटगाव संघाला. ट्वेल्व नाईन, बारा नऊ. पॉइंट टेबल बारा नऊ. हर्ष मोरे, हर्ष मोरेने केले उंचची सॉफ्ट हँड सर्व्हिस आणि इथे काय घडलंय? येस, पुन्हा एकदा नेट त्यांचा शिकार ठरतोय. नऊ. पहिला स्टँड नेटवरती आदळणारा बॉल, चांगला रिसीव्ह आणि यावेळी चांगलं डिफेंडर, चांगलं ब्लॉकिंग पाहायला मिळालंय.
बॉल काढले गोम याला.
येस, आणि ठोकलंय, पुन्हा एकदा ठोकलंय स्मॅश साहिल कुंवरने. उंचीचा पुरेपूर फायदा, परफेक्ट जम्प, परफेक्ट हिट. त्याला लढणं आवश्यक आहे, लढावं लागेल, भिडावं लागेल, पडावं लागेल, पुन्हा उठावं लागेल, परंतु उभं राहून पॉइंटसाठी इथे मात्र प्रयत्न करावे लागतील. आणि यावेळी काय घडलंय? साईडलाईन अवे जातोय बॉल, पॉइंट मिळतो सिक्स स्टार संघाला. टेन फोर्टीन, दहा चौदा. संधी अजूनही आहे, संधीचं सोनं करावं लागेल, लढावं लागेल आणि लढण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये भिडावं लागेल. विक्रांत सर्व्हिस पॉइंट वरती यावेळी राईट कॉर्नर मधून केलेली सर्व्हिस होती. ऋषीने ड्रॉप करण्याचा केला होता इथे प्रयत्न फिंगरच्या माध्यमातून आणि यावेळी साईड लाईन अवे ऋषी देऊ शकला नाही आहे खुशी. पॉइंट इथे मिळतोय जयसाम पाटगाव संघाला. सोळा दहा, सिक्स्टीन टेन. विक्रांत विक्रांत सुर्वेने केली स्मॅश सर्व्हिस. लिबेरोच्या माध्यमातून दिला गेलेला पहिला स्टँड ऋषी आणि इथे ब्लॉकरची भूमिका बजावताना साहिल कुंवरला पाहतोय आणि पुन्हा एकदा साहिल कुंवरचा तडाखा. पॉइंट टेबल आहे.
सेव्हन्टीन टेन आणि यावेळी पुन्हा एकदा परफेक्शन पाहायला मिळतंय. लेफ्ट कॉर्नरला टार्गेट करणारा हा स्मॅश होता. प्रणय जाधव होता, फक्त बॉलकडे पाहत राहिला आणि बॉल मात्र इथे ड्रॉप होऊन बाहेर गेलाय. पॉईंट इथे मिळाला जयसम पाटगाव संघाला. एटीन टेन, अठरा दहा. पहिल्या सेटमध्ये ही दमदार कामगिरी, दुसऱ्या सेटमध्ये ही सरस असं लीड इथे मेंटेन केलं जात आहे. आणि यावेळी मात्र थोडीशी चूक झाली, कारण हर्ष कॉर्नर पासून थोडासा दूरवरती गेला. संधी मिळाली ऋषीला आणि ऋषीने परफेक्ट ठिकाणी लगावलेला स्मॅश पॉईंट घेऊन जातोय सिक्स स्टार संघाला. इलेव्हन एटीन, अकरा अठरा. सात गुणांनी अजूनही पिछाडीवरती. काही घडू शकतो या मैदानाच्या आतमध्ये. एक संधी फक्त इथे मिळणं अपेक्षित आहे. यस, इथे पाहायला मिळालंय प्रितेश कुंभार, लोकल बॉय, आणि त्याच्या माध्यमातून केलेली सर्व्हिस इथे पाहायला मिळते. बॅक बॅक काउंटर लिफ्ट आहे ऋषीच्या माध्यमातून यावेळी स्मॅश परफेक्ट पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक ट्वेंटी वन साहिल शिवगण यावेळी सफल ठरतोय. Twelve nineteen. Back counter lift आणि सॉफ्ट हँडचा वापर. नवीन लगावला गेलेला स्मॅश आहे, साईड लाईन जातोय. आणखीन एक पॉईंट जय पाटगाव संघाला. आणि दरम्यान साहिल कुवरच्या धमाकेदार कामगिरीसाठी हर्ष चायनीज सेंटर यांच्याकडून एकशे एक रुपयाचा कॅश प्राईज येतोय. साहिल कुवर हा देवरुखचा हिरो ठरणार आहे, आयकॉन प्लेअर ठरणार आहे, यात मात्र कोणतीही शंका नाहीये. आणि त्याच्या बहारदार खेळासाठी हर्ष चायनीज यांच्याकडून एकशे एक रुपयांची दिली गेलेली दाद इथे पाहायला मिळते. यावेळी साईडला नवे गेलेला बॉल आहे, त्यामुळे पॉईंट सिक्स स्टार संघाला. थर्टीन ट्वेंटी, तेरा वीस पॉईंट टेबल इथे पाहायला मिळेल. स्मॅश सर्व्हिस पहिला सप्लाय हर्ष, हर्ष टू प्रथमेश, प्रथमेशने दिले या जर्सी क्रमांक ट्वेंटी वन साठी अँगल क्रिएट केलाय. हम भी किसी से नहीं है कम हे दाखवतोय आणि दाखवतोय आपला दा. सलग असे पॉईंट इथे आवश्यक आहेत. मॅच लगावलाय, जम्प केलाय, परंतु तेवढ्या साहिल कुवरचा बहारदार खेळ. इथे मात्र चुकतोय हर्ष. ऑलरेडी जम्प क्लिअर झाली आणि त्यानंतर प्रहार करण्याचा केला होता प्रयत्न, असफल ठरलाय तो हर्ष मोरे. पॉईंट इथे मिळतोय सिक्स स्टार संघाला. Fourteen twenty one. Sahil, Sahil to Prathamesh. विक्रांतला दिले संधी, विक्रांतने कडे कडे सॉफ्ट आणि स्मॅश करण्याचा केला होता प्रयत्न, परंतु दुसऱ्या बाजूने इथे मात्र यावेळी असफल ठरतोय साईराज शर्मा. लेफ्ट कॉर्नरला टार्गेट करणारा स्मॅश इथे पाहायला मिळालाय. प्रणय जाधवने केलेली सर्व्हिस आहे. पहिला सप्लाय हर्ष आणि या विक्रांतला दिलेली संधी, विक्रांतने लगावलेला स्मॅश, टच अँड आउट आहे. मीनारने ब्लॉक करण्याचा केला होता प्रयत्न, मीनारला टच होतोय, बॉल जातोय साईड लाईन वे, त्यामुळे पॉईंट इथे मिळतो जयसम पाटगाव संघाला. ट्वेंटी टू फिफ्टीन, बावीस पंधरा.
बॅक सर्व्हिस, पहिला सप्लाय आणि तोही साईड लाईन अवे. चेहऱ्यावरती निराश आहे, हताश आहे, प्रयत्न असफल ठरले, कॉर्डिनेशन कम्प्लिटली रॉंग पाहायला मिळालं. जो खेळ आम्हाला अपेक्षित होता तो मात्र इथे झाला नाही, पण दुसऱ्या बाजूने मात्र जयसाम पाटगाव संघाने धमाका केलाय. परफेक्ट स्मॅश यावी सफल ठरतोय. यानंतर होणारा सामना आहे प्रणित सिक्स स्टार विरुद्ध टीसीसी कोचांबे. आपण वॉर्मअप करून सज्ज राहायचंय. दुसरा सेमीफायनलचा सामना यानंतर इथे खेळला जाईल. येस, इथे पॉईंट मिळतोय. सिक्स स्टार संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल एक पॉईंट. सेव्हन्टीन ट्वेंटी थ्री, सतरा तेवीस. कमबॅक अजूनही होऊ शकतो. आम्ही वारंवार असे सामने पाहिलेत. आठचा लीड असलेला सामनाही लीड कव्हर करून जिंकले गेलेत. प्रयत्न फक्त तुमच्या माध्यमातून सरस होणं अपेक्षित आहे. साईराज शर्मा, स्मॅश सर्व्हिस, अहमे सर्व्हिस आहे, ताकद जास्त, एंडलाईन अवे जातोय हा बॉल आणि मॅच पॉइंट साठी प्रयत्न करेल. फायनलला जाण्यासाठी एका पॉइंटची आवश्यकता आहे. फायनलचं तिकीट कन्फर्म करण्यासाठी एक पॉइंटची आवश्यकता इथे आहे. मिनार मिनार टू ऋषी, ऋषीने केली ते चूक, ही आनंद आहे आणि फायनल मध्ये दाखल होणार आहे. पहिला संघ इथे खेळतोय जयसाम पाटगाव.